श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व असतं. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा तिथी येते. प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगळं असून त्यात बुद्ध पौर्णिमा विशेष मानली जाते. बघा, या दिवशी गौतम बुद्धांची पूजा केली जाते आणि मान्यतेनुसार बुद्ध हे श्रीहरी विष्णूंचेच अवतार आहे. त्यामुळे या दिवशी श्रीहरी विष्णू आणि सत्यनारायण पूजा देखील केली जाते. आता यंदा तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध पौर्णिमा आहे. बुद्ध धर्मग्रंथानुसार या दिवशी बुद्धांचा जन्म झाला होता. तसेच या तिथीला बुद्धांना ज्ञानप्राप्ती देखील झाली होती. त्यामुळेच बौद्ध धर्माचे अनुयायी वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा साजरी करत असतात. आता यंदा ह्या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी काही शुभ योग तयार झालेले आहेत. आता हे कोणकोणते शुभ योग आहेत त्याबद्दलची आपण थोडीशी माहिती घेऊया. तर या दिवशी बघा, म्हणजेच गुरुवारी शिवयोग तयार झालेला आहे, सर्वार्थ सिद्धी योग तयार झालेला आहे, त्याचबरोबर अमृत सिद्धी योग तयार झालेला आहे, त्रिग्रही योग तयार झालेला आहे, गजकेसरी योग तयार झालेला आहे. तर हे सर्व शुभयोग या दिवशी तयार झालेले आहेत. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही चुका आवर्जून टाळायच्या असतात. आता तुम्ही विचार करा, आपण इतके हा जो महत्त्वाचा दिवस आहे, इतके शुभ शुभ योग या दिवशी तयार झालेले आहेत आणि या शुभ योगांमध्ये जर आपण काही चुका केल्या तर त्याचे किती वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळतात. मग आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, मी खूप सेवा करतो, पण त्याचं फळ हे मला मिळत नाही. कारण का, ह्या ज्या विशिष्ट दिस दिवशी ह्या विशिष्ट चुका आपल्याकडनं होत असतात, ह्या चुकांमुळं काय होतं की आपले जे काही कष्ट आहे किंवा आपण ज्या काही सेवा करतो तर त्या कुठेतरी कमजोर पडत असतात. तर त्यामुळेच ह्या चुका आपल्याकडनं होता कामा नये. कोणकोणत्या चुका आहेत आणि त्याचबरोबर घरामध्ये काही भाज्यांचं सेवन हे आवर्जून टाळायचं आहे, त्याबद्दलची माहिती संपूर्ण आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप खूप युजफुल आहे, अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात प्रथम या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही सेवा करायच्या आहेत. तर कोणकोणत्या सेवा आहे बघा. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती किंवा तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल तर कुलदेवीच्या टाक्यावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. फोटो असेल तर फोटोवरती सुद्धा करू शकता. लक्ष्मी मातेचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्यानंतर घरामध्ये अकरा वेळेस व्यंकटेश स्तोत्रमचं पठण, त्याचबरोबर विष्णू सहस्रनामावलीचं पठण, त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण, महालक्ष्मी अष्टकमचं पठण, या सर्व सेवा तुम्हाला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये करायच्या आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी जितके तुम्ही सेवा कराल, जितके तुम्ही उपाय कराल ना, त्याचे अनेक पटीने लाभ हे आपल्याला बघायला मिळतील. त्यामुळे ह्या सेवा चुकू नका. श्रवण करणं अशक्य असेल तर श्रवण करा, पठण करणं शक्य असेल तर पठण करा. आता त्यानंतर पुढचं म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला कोणकोणत्या चुका टाळायच्या आहेत. तर सर्वात पहिलं काही भाज्या ज्या आहेत त्या घरामध्ये खाणं टाळायचं आहे ते आपण बघूया. तर त्यामध्ये सर्वात प्रथम मांस, मच्छी, मटण, अंडी, नॉनव्हेजचे जे कोणते पदार्थ आहेत तर ते चुकून सुद्धा या दिवशी ग्रहण करायचे नाही, घरामध्ये सुद्धा खायचे नाही किंवा घराच्या बाहेर जाऊन सुद्धा खायचे नाही. या दिवशी शक्यतो करून नॉनव्हेज हे पूर्णपणे बंदच आपल्याला ठेवायचं आहे. कारण बघा, ज्या वेळेस आपण ह्या पौर्णिमेच्या दिवशी नॉनव्हेज खातो, कारण पौर्णिमा ही धनाची देवी माता लक्ष्मीची पौर्णिमा असते आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी इतके सेवा करतो, इतके उपाय करतो आणि त्यातल्या त्यात जर हे नॉनव्हेज खाल्लं तर त्याचे किती वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतील याचे विचारसुद्धा तुम्ही करू शकत नाही. त्यामुळे हे जे पदार्थ आहेत तर ते चुकूनसुद्धा खाऊ नका. त्यानंतर सर्वात पुढचं दुसरी गोष्ट जी आहे तर ती म्हणजे या दिवशी जो भोपळा असतो, लाल कलरचा जो ज्याला भोपळा आपण म्हणतो, तर काही भागांमध्ये त्याला चक्कीसुद्धा म्हटलं जातं, तर ते लाल कलरचं काही भागामध्ये त्याला डांगर म्हटलं जातं. तर ते भोपळा किंवा जी चक्की किंवा ते डांगर जे आहे तर ते चुकूनसुद्धा आपल्या घरामध्ये या दिवशी ग्रहण करू नका. त्याचबरोबर जो दुध दुधी भोपळा असतो, दुधी भोपळा हा सर्वांनाच माहीत आहे, तर दुधी भोपळ्याचं सुद्धा या दिवशी चुकूनसुद्धा घरामध्ये सेव सेवन करायचं नाही आहे, भाजीसुद्धा त्याची करून आपल्याला खायची नाही आहे. म्हणजे दुधी भोपळा, भोपळ्याचे जे कोणते पदार्थ असेल तर ते चुकूनसुद्धा या दिवशी घरामध्ये अजिबात खाऊ नका. तर ह्या दोन झाल्या. त्यानंतर कांदा लसूण तुम्हाला या दिवशी खाणं शक्यतो करून टाळायचं आहे. आता कांदा लसूण शक्यतो करून आपण भाजीमध्ये टाकतोच, पण आता तुम्हाला जर खायचाच असेल तुम्ही खाऊ शकता, पण नैवेद्यामध्ये शक्यतो करून कांदा लसूण तुम्हाला अजिबात तुम्हाला अर्पण करायचा नाही. नैवेद्य तुम्ही हा दुसरा काहीतरी देवांसाठी दाखवा, पण कांदा लसूण टाकलेली भाजी जी आहे तर ती नैवेद्यामध्ये चुकूनसुद्धा तुम्हाला माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूला चुकूनसुद्धा अर्पण करायची नाही. आता हे झाल्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी घरामध्ये लाल कलरच्या भाज्या खाल्ल्या जात नाही. लाल कलरचं म्हणजे कोणतं तर बघा टमॅटो असतं, त्यानंतर कांदा असतो, बीट असतं, हे जे पदार्थ आहेत तर ते लाल कलरचे जे पदार्थ आहेत तर ते चुकूनसुद्धा या दिवशी घरामध्ये खाल्ले जात नाही. तर त्यामुळे ह्या आत्ता ज्या काही भाज्या सर्व सांगितलेल्या आहे याचं पालन करा. ह्या भाज्या एक दिवस आपण खाल्लं नाही तर काही होत नाही. त्यामुळे वाईट परिणाम जे आपल्या घरावरती येणार असतात, वाईट संकटे जे आपल्या घरावरती येणार असतात, ते अनेक प्रकारे जे संकट आपल्यावरती येतात तर ते टळतात ज्या वेळेस आपण ह्या चुका टाळत असतो तर त्यावेळेस. तर नक्की तुम्ही हा जो ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या लक्षात ठेवा आणि या नियमांच्या अंतर्गतच आपल्याला बुद्ध पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा जी आहे तर ती आपल्याला साजरी करायची आहे. आता हे सर्व झाल्यानंतर घरामध्ये काही चुका टाळायच्या आहेत तर कोणकोणत्या? घरामध्ये खोटं बोलणं टाळा, भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर घरामध्ये या दिवशी कोणत्याही प्रकारचे वृद्धांचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या. आपल्या घरामध्ये जे वयोवृद्ध असतात बघा, प्रत्येकाच्याच घरा घरामध्ये असतात, तर त्यांचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या. त्याचबरोबर घरामध्ये जी आपल्या झाडं असतात किंवा आजूबाजूला जे प्राणी पक्षी असतात तर त्यांच्याकडनं त्यांची आपल्याकडनं काही मारहाण होणार नाही किंवा झाडांचं पानं फुलं तोडणं आपल्याकडनं होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या आहेत. उद्या ज्या वेळेस आपण हे सर्व गोष्टी, उद्याच म्हणजे गुरुवारी ज्या वेळेस आपण हे सर्व उपाय सेवा करणार आहोत, घरामध्ये ज्या वेळेस आपण या गोष्टी पाळणार आहोत तर त्याचे अनेक चांगले परिणाम, अनेक चांगले फायदेही आपल्याला होतात. तर नक्की ह्या गोष्टी पाळा. आणि त्याचबरोबर गौतम बुद्धांची जर मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर एक छान तुपाचा दिवा अर्पण करा. नसेल तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची मूर्ती आणि फोटो असतोच, तर त्यांचे तुम्हाला सेवा करायची आहे. होईल तेवढी सेवा त्यांची करा. त्यांची ज्या वेळेस आपण सेवा करतो तर त्यावेळेस त्याचे अनेक फायदे, अनेक लाभ हे आपल्याला बघायला मिळतात. पौर्णिमा ही खूप खूप महत्त्वाची असते. पौर्णिमेला सकारात्मक वातावरण हे आपल्या घरामध्ये राहील याची आपल्याला काळजी घ्यायची असते. पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती, सौरमंडलामधनं पृथ्वी तलावरती येत असतात आणि त्यांच्यासाठी कोण किती उपाय करतंय, कोण कष्ट करतंय, कोण सेवा करतंय हे सर्व ते बघत असतात. तर त्यामुळे ह्या गोष्टी पाळा आणि त्यांच्या अंतर्गत तुम्ही ज्यावेळेस हे उपाय कराल, सेवा कराल तर त्यावेळेस त्याचे फायदे अनेक पटीने तुम्हाला होतील. तर नक्की या चुका टाळा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.